अकोल्या ग्रामपंचायत मध्ये दे तेवीस ते चोवीस कोटीचा भ्रष्टाचार सिद्धेश्वर सोळंके अकोले ते काम न करताच उचलले कोटीचे बिल घेता परस्पर पैशाचा अपहार बिहारी पॅटर्न केवळ भ्रष्टाचारी मोकळे अकोला ग्रामपंचायत तालुका परतूर जिल्हा जालना येथे जानेवारी दोन हजार सतरा ते आजपर्यंत विविध कामे झाली यामध्ये कोट्यवधी रुपयाची कामाची चौकशी करून संबंधित भ्रष्टाचारी सरपंच ग्रामसेवक रोजगार सेवक व संबंधित सर्वच अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून प्रांत प्रसाद देशमुख रवी भानुसे ओंकार देशमुख हे उपोषणाला बसले असता पंचायत राजचे उपमुख्य अधिकारी पंचायत तथा उपजिल्हा कार्यकारी समन्वयक मागार जिल्हा परिषद जालना अंकुश चव्हाण यांनी अठरा मार्च रोजी उपोषण स्थळी भेट देऊन समिती गठीत केल्याचे पत्र उपोषण मागे घेण्याची विनंती केली मार्च रोजी उपोषण सोडले गेले परंतु दीड महिना होऊ नये अजूनही कोणत्याही प्रकारची समिती अद्याप ग्रामपंचायत अकोला तालुका येथे आली नाही ही चौकशी वीस मे रोजी पर्यंत येऊन चौकशी करून चौकशीचा अहवाल न दिलास नाईला जस्त छत्रपती संभाजीनगर येथील मुख्य आयुक्तालयासमोर उपोषणासाठी बसावे लागेल लागे असेही निवेदनात म्हटले आहे तरी मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मन्यार यांनी झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून योग्य ती कार्यवाही काय करण्यात यावी या मागणीचे निवेदन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी बनसोडे यांना दिले पंचायत समिती पण कोणतीही चौकशी झाली नाही त्याच्यानंतर मग आम्ही सतरा तीन दोन रोजी इथं उपोषणाला बसलो मुख्य कार्यकारी अधिकारी लादण्याच्या बाहेर तर त्यानंतर आम्हाला अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला एक समिती ग गठीत करून दिली असं एक पत्र देण्यात आलं परंतु कोणती समिती अजून अकोली येथे चौकशीसाठी आलेली नाही अकोली येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे चोवीस कोटीचे कामं जवळपास झालेले आहेत अकोलीमध्ये पाझण रस्ते झालेत एकदम निष्क्रिय दर्जाचे आणि एक, एक पाझाण रस्ता एकी गुन्हा वेगळा एकी गुन्हा वेगळं असं एका पाझाण रस्त्यावर डबल डबल बिल उचलण्यात आलेलं आहे आणि पंच्याण्णव पाचचे कामं झालेलेच नाही दलित वस्तीचे कामं झाले ते दाखवून बिल उचललं जनसुविधाचं काम झालं ते दाखवून पंचाण्णव पाचं बिल उचललं धनगर काम दाखवून त्याच्यावर पंचाण्णव पाचचं बिल उचललं आणि जे नाला सरळीकरण ते तर कागदारच झालेलं आहे लाखो रुपये शासनाचे आमच्या ग्रामपंचायतीने लुटून घेतलेले आहेत कोणत्याही प्रकारचं प्रकार करोड रुपयाचा भ्रष्टाचार आहे पंच पंधरावी तयारमधून तर आत्तापर्यंत कोणतं कामच झालेलं नाही त्याचे फक्त बिल जोडणे आणि बिल उचलून घेणे वित्त परत परतूर पंचायत समितीचा शेष भरपूर प्रमाणात आकुली टाकून त्याचे पैसे न काम करता उचलून घेतलेले आहेत आमची मागणी एवढीच आहे की याची योग्य ती प्रमाणात चौकशी करण्यात यावं आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करून अहवाल देऊन चौकशी करण्यात यावं परंतु वारंवार आम्ही जवळपास दोन हजार बावीस पासून तक्रारी करतो आमच्याकडे पूर्ण रिसूट आहेत पण कुठलीही चौकशी होत नाही कोणतंही बंधन लागत नाही फुलटू बिल उचलणं चालू आहे किती कोटीचा झालेला आहे अंदाजे ते चोवीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे आता मागणी काय तुमची आता आमची मागणी योग्यच आहे फक्त योग्य ते शासनाचा जो पैसा आलेला आहे तो, तो गावात वापरला की नाही वापरला याची चौकशी करून अहवाल देण्यात यावं दे आणि जर नसला गेलेला तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी तुम्ही एवढं आंदोलन केलं उपोषण केलं निवेदन दिलं अगर आता इथून पुढे चौकशी न झाल्या तर आम्हाला संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर येथे आयुक्त कार्यालयासमोर जाऊन उपोषण करावं लागेल आणि त्यानंतरही नाही झालं तर आम्हाला आमचं आत्मदहन करण्यात करावं लागेल याच्याशिवाय काही पर्याय नाही शासन त्याशिवाय जागा होत नसेल तर आम्हाला आत्मदहन करावं लागेल परस्पर लाभ घेतल्यामुळे आणि जे काही शेतकरी आहेत शेततळ्याचा विहिरीचा परस्पर लाभ घेतला आता दोन शेतकरी तर असे आहेत की त्यांना माहित नाही त्यांच्या शेतामध्ये शेततळं झाले आलेले पूर्ण लाभ घ्यायला गेला तर दा माहीत झालं की माझ्या नावावर तर आधी शेतळं उचललं पूर्ण तीन लाख चार लाख रुपये उचलून घेतले म्हणजे अशा प्रकारचा भ्रष्टाचार असा चालू आहे समन्वयाक आणि आम्ही एक नाही इथं एक आम्ही हे दिलेलं आहे दाखल केलेलं आहे सेवकच्या विरोधात त्याचा अहवाल सुद्धा पंचायत समितीचा जो आमचा व्हिडिओ आहे तो अहवाल सुद्धा देत नाही आहे इथं सेवकाच्या विरोधातला जेणेकरून सेवकावर कारवाई होईना आणि त्याचं निलंबन होईन म्हणून त्याला लपवण्यासाठी ही सगळी घटाटोप चालली ¿Qué es lo